अडुसष्ट लिहून देऊ दाखव पप्पा. ते अडुसष्ट म्हणजे किती म्हणते? अरे बाळा, अडुसष्ट, सदुसष्ट नंतर अडुसष्ट. पप्पा, सदुसष्ट म्हणजे किती? अरे म्हणजे कसं काय, तुला नेमकं अडचण काय? पप्पा, ते इंग्लिशमध्ये सांगत. मग आपल्याला वाटतं सिक्स्टी सेवन. बरं, आमच्या काळातले लोक म्हणजे आमचे मामा मामी आज्या सगळे ग्रामीण भागातले, मराठीत आकडा सांगणारे. जर चुकून आजी आली आणि तिनं जर आकडा सांगला आणि या पोराला जर तो आकडा मोबाईलला टायपिंग करता येत नसेल, तो नंबर जर त्याला ओळखू येत नसेल, तर मग असं इंग्रजी शिक्षण काय चाटायचंय का? म्हणून मराठी शाळेचा तुम्ही आग्रह धरला पाहिजे. या देशातील सर्वात जास्त अधिकारी, या देशातील सर्वात जास्त I S I P S अधिकारी हे मराठी शाळेत शिकलेले आहेत. इंग्लिश शाळेतले पोरं सेटल होतात असं नाही. इंग्लिश शाळेतल्या पोरांच्या दोन गोष्टी खूप छान आहे. तो इंग्रजीमध्ये छान कधी होतं, Twinkle twinkle little star, how I sky, eating sugar no papa. आणि पप्पाला रोज म्हणते मला चॉकलेट आण. त्याची मॅडमनं काय सांगितलंय? टेलिंग लाईज नो पप्पा आणि इटिंग शुगर नो पप्पा. आणि पप्पा तो पप्पा कुठं झाले, मला येतो ना कॅडबरी दहावाला घेऊन या. आणि आपला पप्पा बी बिचारा लगेच कॅडबरी. मॅडम शाळेत त्याला शिकवायली, साखर खाऊ नका, साखर घातक असती. आणि बाप त्याला साखरेचं चॉकलेट द्यायला. ही परिस्थिती बदलली पाहिजे. इंग्लिश शाळेच्या मुलांना नाचता खूप सुंदर येते, गाताही सुंदर येते, स्पीचही खूप सुंदर येते, पण माणूस म्हणून निर्माण होत असताना, माणूस म्हणून पुढे येत असताना, भारताचा सुजाण नागरिक म्हणून पुढे येत असताना त्याला मराठी शाळेतच शिकवलं पाहिजे. मला नाही वाटत आपल्या आता तुमच्याकडे काय असतील इंग्लिश शाळेत तुमचे मुलं. माय मावल्या, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा. लहान लेकरू होतं, आपण त्याला कसं असं उलुलुलू बाळा, बघ कोण आलं, मामा आला, बाबा आला, आहे का? इंग्लिशमध्ये काय म्हणत नाही, अरे uncle is coming, papa is. आपण म्हणतो का नाही म्हणत? आपण मराठीत का बोलतो? कारण की लेकराला मराठी भाषा कळते. मास्तर और मास्तर, माईच्या स्तरावर जाऊन शिकवणारा तो मास्तर, आणि मास्तर या देशाचं परिवर्तन करणारा मास्तर आहे. आणि म्हणून या देशातील तमाम शिक्षकांना सर मी मुजरा करतो, ज्या शिक्षकांमुळे आमच्यासारखी माणसं, आमच्यासारखे पोरं जे शाळेत कधी पहिल्या बेंचवर बसले नाही, मागच्या बेंचवर बसले, बदा बदा मास्तराचा मार खाला आणि आज बोलायला शिकले. जे आमच्या काळात हुशार होते ते समोर बसले, डीएड केलं आणि डीएडचे मास्तर झाले. आम्हाला काय डीएड होता नाही आलं. मग करा बी ए, मग करा एम ए, मग करा एम पी एड, मग करा बी पी एड, मग करा पी एच डी आणि मग नोकऱ्या. आमच्या काळातले हुशार पोरं आज ज्या पगारी घेतात दहावी बारावी झाल्यावर, त्या पगारीत आज आम्ही गेलो आणि आम्ही तर आत्ता लागलो.
हे कशामुळे होतं? मराठी शाळेचा परिणाम आहे. आणि म्हणून तुम्हाला शिक्षक म्हणून घेत असताना अतिशय जबाबदारीनं भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तुम्हाला आग्रह करतो, मराठी शाळेमध्ये मुलं टाका. भले त्याने हिंदी पिक्चर बघू द्या, इंग्लिश इंग्लिश कविता म्हणू द्या, पण मराठी शाळेचा आग्रह धरा. मराठी ही माय आहे आणि मायपासून जितके लेकरू दूर जाईल तितके लेकरू वाया जाईल. म्हणून तुम्हाला विनंती करायची, आजपासून पोरानं भाकर नाही खाली तरी चालेल. माय मम्मी नाश्ता नहीं करता, मेरे को मोबाईल दो, मैं ब्रेकफास्ट नहीं करता, मला मोबाईल दे. हा मम्मी हा राहू द्या त्याला उपाशी, पण मोबाईलच्या नादी लागलेला तुमचा मुलगा उद्या उद्ध्वस्त होणार आहे. मोबाईलमध्ये बघत असलेले व्हिडिओ हे त्याला बर्बाद करताय. आणि माय माऊल्या तुम्हाला पुन्हा एक विनंती करायची, आठवीच्या वर आणि बी एच्या आतमध्ये असलेल्या मुलींना मोबाईल नका देऊ. माय इंस्टाग्रामचे मेसेज तुम्हाला वाचता येत नाही, स्नॅपचॅटचे मेसेज तर तुमच्या बापालाही कळत नाही. काय स्नॅपचॅट आहे माहिती आहे? ते आपल्याला स्नॅपचॅटमध्ये काय दाखवतात? गोरी फोटो अशी. म्हणजे मी इतका आता कसा दिसतो, आणि जर मी जर फोटो स्नॅपमध्ये काढले की गोरा पानच, म्हणजे माझ्या जर आईला फोटो पाठवत नाही, माहिती बापा गोराच पोरग ये आणि माझ्या पोरासारखं दिसायले, मात्र मोह पोरग इतकं गोरं नाही. ते स्नॅप गोरं करते, फोटो काढताना स्नॅप ते गोरं करते. म्हणून तुम्हाला विनंती करायची माय मला, आठवीची मुलगी, आठवी ते बी ए फर्स्ट इयरच्या मुलींना मोबाईल नका देऊ. ये मोबाईल तुम्हाला विश्वासघात करने वाला. हा मोबाईल आहे जे तुमच्या पोरींना बर्बाद करायला आहे. हा मोबाईल आहे मुलगी काय करेल तुम्हाला कळू देणार झालाय. आमच्या काळात सोपं होतं माय मावल्या, माझ्या काळातल्या आहेत ना काही चिठ्ठी जर द्यायची नाही का ना पोरीला, चिठ्ठी फाटून जायची हातात, देऊ का नको देऊ का नको. तिला बघून चिठ्ठी फेकली, तिनं उचलली तर बरं, नाही तर आपणच वापस चिठ्ठी घ्यायची खिशात आणि जायचं. आज सोपं आहे माय मावल्या, त्या व्हॉट्सअपवर I love you टाकलं, तिनं बघलं, सीन झालं की एव्हरी वन डिलीट. तिने जाऊ द्या म्हणले रे नालायका तू मला असं काय, सॉरी मला दुसऱ्याला पाठवायचा तो चुकून तुला गेला. आणि I love you टाकलं, तिनं टू पाठवलं की जमलं, बरं लगेच ते डिलीट होते, एव्हरी वन डिलीट. म्हणून माय माऊली आम्ही अतिशय जबाबदारी पूर्ण बोलतोय, हे यासाठी सांगतोय. अठ्ठ्याहत्तर वर्ष माझ्या देशाला स्वतंत्र होऊन झाले. वासुदेव असेल, बळवंत असेल, सुखदेव असतील, भगतसिंग असेल, माय जवान पोरा है जवान. भगत सिंह के माँ से किसी ने पूछा कि माँ आपका भगत सिंह फांसी पे चला जा रहा है, आपको दुख नहीं हो रहा है? उसकी माँ कहती है, बेटा भगत सिंह के बाद अगर मुझे और दो तीन औलाद होती तो मैं उन्हें भी खुशी खुशी अपने देश के लिए बलिदान दे देती. तो बलिदानाचा त्याग, तो बलिदानाचा संस्कार, त्या बलिदानाची परंपरा मायमावला तुमच्यामध्ये आली पाहिजे. आणि तुम्हाला जर तसे मुलं निर्माण करायचे असतील तुम्हाला जर तसे मुलं निर्माण करायचे असतील तर तुम्ही जबाबदार वागलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज उगाच निर्माण नाही झाले. जिजामाता खंबीर होत्या. आता शिवाजी महाराजांच्या काळात जर मोबाईल असता तर शिवाजी महाराजांनी त्याच्या लढाई केली असती का? ते तर फायर कोणते रे ते? अच्छा माय अरे बरोबर हा फ्री फायर. फ्री फायर मध्ये ढिसकाव ढिसकाव, ए कवर दे कवर दे, सोड सोड, पकड पकड, मागून ये मागून ये, पुढून ये, अशी लढाई केली असती का शिवाजी महाराजांनी? हे तशी लढाई करायलेत ना. त्याच्या बंदुकीला गोळी बी नाही आणि काय नाही तरी मग ते पकड पकड, छोड, उधर से मार उधर से, मागून ये मागून ये. आपली मम्मी म्हणली, बाबा काय झालं? मम्मी मी अभ्यास करायलो. आता तो कोणता अभ्यास आहे बाबा? म्हणून आई वडिलांनी जागरूक असलं पाहिजे. आपला मुलगा मोबाईलमध्ये नेमकं काय बघतो, मोबाईलची हिस्ट्री चेक करा. मुलांची असो का मुलींची, मोबाईलची हिस्ट्री चेक करा. बघत राहा आपला लेकरू काय करतोय. अठ्याहत्तर वर्ष देशाला स्वतंत्र झाल्याच्या नंतर देशाबद्दल जर आम्हाला प्रेम नाही, तुमच्या या महाडामध्ये इतकेच मुलं लोक आहेत का? मतलब मैं हमारे यहाँ के लोग अपने देश से कितना प्यार करते हैं, ये सोचने वाली बात है. म्हणजे शिवजयंती असेल सगळे लोक का ढंडाक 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 नाचायला. आंबेडकर जयंती ये तुला दीपमान गेले सारं, नाही तो आधे इधर और आधे इधर. अण्णाभाऊ साठे जयंती असेल, अहिल्यादेवी होळकर जयंती असेल, या सगळ्या जयंत्यामध्ये नटून खटून नाचायला. पर जिस देश में हम रहते हैं, जिस देश के लिए इन लोगों ने बलिदान दिया है, जिस देश के लिए अपने माँ ने अपने वीरों को खोया है, इस देश के लिए मेरे माँ और बहनों ने अपने सुहाग को उगाड़ा उजाड़ा है. तो नेताजी सुभाष चंद्र बोस की एक लाइन बड़ी अच्छी कही बेटा आपने कि तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. नहीं नहीं, तुम मुझे, माझा आवाज येतोय ना?
हो, येतो येतो, चांगला येतो.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. आज आपली पोरगी होती, तुम मुझे मोबाईल दो मम्मी, मैं तुम्हें चाय दूंगी. पोरगा म्हणते, पप्पा तुम मुझे मोबाईल दो, मैं तुम्हारा काम करता. माय मावल्या बघा, देशाची परिस्थिती बदलली आहे, देश बदलत चाललाय, माणसं बदललेत, जाती जातीमध्ये विखुरल्या गेलो. अरे या देश, या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, धनगर, मुसलमान, वडार, डकलवार, कैकाडी, हजारो करोडो जाती या देशामध्ये आहे, तरी गुन्हा गोविंदांना नांदत आहे. इससे बढ़कर और क्या चाहिए? इस संविधान की ताकत है. या देशामध्ये मराठी, हिंदू, तेलुगू, तमिळी, गुजराती, लवाणी कितीतरी भाषा आहेत, तरी आपण एक आहोत. या देशामध्ये वेगवेगळे राज्य आहेत, कितीतरी राज्य आहेत, तरी आम्ही एक आहोत. आणि सगळा देश एकच म्हणतो, जनगण मन भारत, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. हमारा अगर राष्ट्रगान एक है हमारा अगर सब भाषाओं को लेके चलने वाला एक संविधान है, सब देश, जाति, प्रथा, धर्म को लेके चलने की ताकद अगर हमारे संविधान में है, तो मी तुम्हाला विनंती करतो, माय मावल्या आपण घरात ते छोटे देवाचे ते आठ दिवस वाचा, मग देवी प्रसन्न होती, देव प्रसन्न होतोय आणि मग आपलं कल्याण होतोय. मग आपण भगवद्गीता असेल, कुराण असेल, बायबल असेल, बुद्ध आणि त्यांचा धम्म असेल, सगळे वाचा. मी नाही म्हणत नाही, धर्माचा अभिमान असला पाहिजे. सबको लगता है कि देश बदलना चाहिए, सब सोचते हैं कि देश में परिवर्तन होना चाहिए. पण मैं आपसे कहना चाहता हूं, जोपर्यंत तुम्ही आणि आम्ही आमच्या जातीचा, धर्माचा पगडा जो आमच्या डोक्यात तो.